नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज नऊ सप्टेंबर आहे आणि आज आपण जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही हे आपण पाहूया. पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीसाठी आपण लेवल दिली होती चोवीस हजार आठशेपासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आपण, चोवीस हजार आठशे आणि चोवीस हजार आठशेपासूनच मार्केट इथं ब्रेकआउट देऊन गेलेला आहे जवळपास नऊ पस्तीसच्या दरम्यान. आणि हा ट्रेड तुम्ही जर मार्क केला असेल तर अतिशय चांगला तुम्हाला रॅली मिळाली इथं आणि खूप चांगल्या पद्धतीनं प्रॉफिट झालेला आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती ती लेवल नऊ सप्टेंबरची जी ती पन्नास हजार चारशे पन्नासपासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आणि बरोबर इथूनच तुम्हाला ब्रेकआउट मिळालेला आहे आणि इथं हा सुद्धा ट्रेड तुम्हाला मिळालेला आहे. पूर्ण रॅली तुम्हाला कॅच करता आली असती जर आपला सांगितल्याप्रमाणे तुम्ही मार्क केला असता आपल्या चार्टवर आणि ट्रेड घेतला असेल तर. ठीक आहे, तर आता आपण आज उद्या दहा सप्टेंबर आहे आणि उद्या मंगळवार आहे, फिन निफ्टीची एक्सपायरी आहे. पहिल्यांदा निफ्टीची लेवल आपण बघूया उद्यासाठी. उद्यासाठी दोन लेवल देतोय मी, त्यातील एक लेवल आहे चोवीस हजार नऊशे पन्नासला रेजिस्टन्स आहे, चोवीस हजार नऊशे पन्नास, हां चोवीस हजार नऊशे पन्नास, एकच मिनिट, चोवीस हजार नऊशे पन्नास, त्यानंतर चोवीस हजार नऊशे, या दोन लेवल आहेत आणि या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी आणि या लेवल तुम्ही मार्क करून घ्यायचे आहेत. चोवीस हजार नऊशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे चोवीस हजार नऊशे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्यासाठी लेवल आहे दहा सप्टेंबरसाठी एकावन्न हजार दोनशेची लेवल मार्क करून घ्यायची आहे, जो रेजिस्टन्स आहे एकावन्न हजार दोनशे, एकावन्न हजार दोनशे आणि पन्नास हजार नऊशे पन्नास, पन्नास हजार नऊशे पन्नास या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी आणि या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर असायला पाहिजेत.
एकावन्न हजार दोनशे आणि सपोर्ट आहे पन्नास हजार नऊशे पन्नास. त्यानंतर उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आहे आणि फिन निफ्टीची एक्सपायरी कशा पद्धतीनं असेल ते लेवल मी देतोय. झिरो झिरोसाठी तेवीस हजार सातशे घ्यायचं आहे, तेवीस हजार सातशे, त्यानंतर तेवीस हजार सहाशे पन्नास या दोन लेवल महत्त्वाचे आहेत. तेवीस हजार सातशे आणि तेवीस हजार सहाशे पन्नास या दोन्ही लेवल महत्त्वाचे आहेत झिरो झिरोसाठी. आणि या ठिकाणी झिरो झिरो जो घ्यायचा आहे तुम्हाला तो पंचवीस ते तीस रुपयाच्या आसपासचा झिरो झिरो घ्यायचा आहे शंभर टक्के टार्गेटसाठी, डबल टार्गेटसाठी. आता आपली बॅच आहे ती एकोणीस सप्टेंबरपासून चालू होते नवीन बॅच. त्याला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर सकाळची दहा ते अकराची एक बॅच आहे आणि संध्याकाळची साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच असतात. तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपल्या खाली ऑफिसचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.